उत्तर प्रदेश राज्यातील लखीमपूर खिरी येथे भाजपा सरकारमधील मंत्री व त्यांच्या मुलाने शेतकरी विरोधी 3 कृषी कायद्याच्या शांततेत आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना चिरडून गाडी नेली व त्यांची हत्या केली, ज्यामध्ये एक पत्रकारही शहीद झाला. त्याचप्रमाणे 10 महिन्यांपासून दिल्लीच्या सीमेवर आंदोलन करताना शेतकरी शहीद झाले. म्हणून शेतकऱ्यांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी आणि एकजूट होऊन केंद्र सरकारला जाब विचारण्यासाठी संपूर्ण देशभरात उत्तर प्रदेश येथे लखीमपूर खिरी येथे शहीद शेतकरी व पत्रकार यांची अस्थिकलश यात्रा जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर अमरावती विभागीय अस्थिकलश यात्रा सुरू आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चवाळा येथे अस्थिकलश यात्रा आली असता उपस्थितांनी शहीद शेतकऱ्यांना अभिवादन केले. यावेळी अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय महासचिव कॉम्रेड अतुल कुमार अंजान यांच्या प्रमुख उपस्थितीत 18 नोव्हेंबरला होणाऱ्या नागपूर येथील विभागीय समारोपीय कार्यक्रमासाठी सर्वांनी हजर राहण्याचे आवाहन करण्यात आले आणि शहीद शेतकरी व पत्रकार यांना उपस्थितांनी मौन पाळून श्रद्धांजली अर्पण केली व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. मंगरूळ चवाळा येथील अस्थिकलश यात्रा अभिवादन सभेमध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुकर बनकर, किसान सभेचे राज्य सचिव कॉम्रेड अशोक सोनारकर, किसान सभेचे विदर्भ प्रमुख अरुण बनकर, किसान सभा व भाकपा अमरावती जिल्हा सचिव कॉम्रेड सुनील मेटकर, शेतमजूर युनियनचे विदर्भ प्रमुख कॉम्रेड संजय मंडवधरे, AISFचे माजी राष्ट्रीय कौन्सिल सदस्य तथा नौजवान सभेचे अमरावती जिल्हा डिपार्टमेंट प्रमुख कॉम्रेड गणेश अवजाडे, सुनील घाटे, संतोष सुरजुसे, धीरज बनकर, योगेश करडे, अक्षय गावनेर, ऋषिकेश मेहरे, विराट अवजाडे, नारायण सरोदे, हितेश गावनेर, भूषण तिरमारे, गजानन पैठणकर, पंकज चरपे, विक्रम गावनेर, भूषण चरपे इत्यादी शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, युवक व गावकरी हजर होते. प्रशांत झोपाटेसह अनिकेत शिरभाते, विदर्भ न्यूज, मंगरूळ चव्हाळा.